आमच्या यात्रेचा दुसरा दिवस. हे बघा, आम्ही आलो आहे महाराष्ट्राचा अखंड देवस्थान जेजुरी. मस्तपैकी जेजुरीला आम्ही पोहोचलो. तिथे आम्ही त्या दिवशी हॉल्ट केला. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आम्हाला रूम इतका सुंदर भेटला होता. रूमचा बॅक साईडचा बॅकग्राऊंड आहे, इतकं छान. आता जो तुम्हाला अंगण दिसतोय ना, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल ते पूर्ण पब्लिक. <clears throat> ही आमची स्टार जान्हवी आणि ही माझी बहीण दीपाली. हे आमचे दोन रूम होते, एक जेंट्ससाठी एक लेडीजसाठी. छान आम्ही असे रूम पण आम्हाला मस्त भेटले. हॉटेल पण खूप सुंदर होतं, सगळी सोय छान होती <clears throat> आणि मस्त वातावरण. इतक्या छान वातावरणात आम्ही जेजुरीच्या दर्शनाला गेलो. आणि तुम्हाला माहिती नाही, दिसत नसेल, तिकडे मागे छान डोंगर आहे. आमच्याबरोबर खिडकीमधनं दिसत होतं गडाचं दर्शन येत भेटत होतं आम्हाला घरामधूनच. आणि छान असा व्ह्यू होता, म्हटलं शेअर करावं. हे बघा, आम्ही आलो आता नाश्ता करायला. मंदिरात जाण्याच्या आधी आम्ही नाश्ता केला. <clears throat> आता नाश्ता केल्यानंतर ही बघा ही साक्षी. नाश्ता केल्यानंतर आम्हाला चहा प्यायचा होता. शेवटी बाजूला भेटला चहा आणि आहे गुळाचा चहा, सगळ्यांचा आवडता चहा. आम्ही असा चहाचा स्वाद घेतला. पोलीस सर पण होते तिथं. ती म्हणजे मम्मा. हे आमच्या दोन बघा ट्विन्स सेम सेम. आम्ही चहा घेतला आणि आमच्यासोबत कोण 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 कोण, हे बघा, आपण चहा पितो, एवढा छोटासा बाबू.
कुठे गेली दीपाली? ही मी आणि ही बघा, ही आमची दीपाली.
अमृत किल्ल्याची एजन्सी घेतली आहे.
हे बघा ट्विन्स, दाखव का.
तुम्ही हाय करून.
हाय.
आम्ही गडावर चढलो आहोत. आता ब्राह्मणांची वाट बघतोय. आमच्याकडे देव होते, देवांची पूजा करायची होती, त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो. आणि हे बघा, आम्ही ही दर्शन दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहे. नाही तिथे शूट करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही मोबाईल बंद ठेवला. आणि हे आम्ही देवाच्या पूजेसाठी, भावाच्या हातात बघा देव आहेत, ताट आहे आणि आम्ही पूजेसाठी बसलो आहोत. खरंच जेजुरीला सोन्याची जेजुरी का बोलतात तिथे गेल्यावरच कळतं. तर हळदीने इतकं छान प्रसन्न वाटतं सगळं अंगावर, देवावर. खरंच जेजुरीला नक्कीच आहे. बघा बाजूला एक त्यांची तळी भरायचा कार्यक्रम चालू होता. हे बघा, देवाची अशी पूजा करतात, ते ताक असतात त्यांची पूजा करतात. आणि मी आणि माझ्या मिस्टरांनी पाया पडले तिथे. आणि आम्ही मस्तपैकी देवावरती हळद वगैरे उडवून आणि प्रदक्षिणा घातली पूर्ण मंदिराला. छान असं देवाचं दर्शन केलं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीही दर्शन करा आणि खंडेरायाला सांगा सगळ्यांना सुखी ठेव. ही बघा दीपाली, आम्ही तिथे मुलं इतकं एन्जॉय करत होते, म्हणजे कोणीही असं हे नाही केलं की हळद उडते हे ते काही नाही. सगळी मुलं खूप छान. माझ्या भावाचा तर किती छोटासा मुलगा होता. त्याच्यानंतर ते सगळं कार्यक्रम झाल्यानंतर गोंधळ करतात, तर तिथं त्यांच्या थ्रूच आम्ही गोंधळ वगैरे पण केलेला. सगळीजणं गोंधळाला बसली होती. छान असा गोंधळाचा कार्यक्रम पार पडला आमचा. आरती वगैरे छान. आणि तिथे एक गोष्ट इतकी छान झाली, आमच्या बाबूला ते वाचता वाचता कळालं तिथे वाजतंय. तो इतका उत्साहाने गेला आणि वाजवायला लागला तिथे. तिथे जाऊन त्याच्यानंतर तो वाजवत वाजवत बसला. मग शेवटी ते जे होते त्यांनी त्याला घेतलं आणि वाजवायला लागलं. हे बघा आम्ही दोघंजणं पूजा करतोय. तुम्ही दर्शन घ्या. हा बघा छोटा बाबू, हा बघा आमचा बाबू किती छोटासा आहे, 8च महिन्याचा आहे आमचा छोटा गोलू. वाजवत होता मस्तपैकी. आणि अशी आमची यात्रा संपन्न झाली. ही मी आणि ही माझी दीपाली. हे आमचे तळी भरायचा फोटो. आणि
ही आहे जेजुरीची यात्रा. आणि दर संडेला इथे मस्त छान अशी यात्रा भरते. हे बघा, अशा गाड्या घेऊन येतात आणि मस्त हे तिथे नॉनव्हेज वगैरे, चिकन मटन असे सर्व काही त्याचं हे आणि ते लोकल परिसर आहे.
तिथं दाखवायचे गेलं नाही.
तिकडे छान अशी नदी आहे, नदीच्या काठी आहे छान असं निसर्गरम्य एरियात किती छान. तुम्ही जेजुरीला आलात तर या नक्की असं करा. आम्ही तो हॉटेलला होतो, तुम्ही नक्की किती छान असं डोंगर. हे बघा इथून असं इथून चढतात आणि इकडे पाय पडतात.
असा आमचा जेजुरीचा व्हिडिओ होता. आम्ही देवदर्शन केलं, कसं केलं काय. आता पुढचा व्हिडिओ आमचा येणार आहे प्रतीप शिर्डी प्रति बालाजी. येळकोट येळकोट जयमल्हार, सदानंदाचा येळकोट.